ठाण्यामध्ये कंटेनर शाखेवरून भाजप आणि शिंदे गटामध्ये वाद निर्माण झाला आहे. पालिकेच्या जागेवर अतिक्रमण केल्यामुळे भाजप आमदार संजय केळकर यांनी शिंदे गटाच्या विरोधामध्ये दंड थोपटलेत. काय आहे हा नेमका कंटेनर शाखेचा वाद, आपण बघूया.
ठाण्यात कंटेनर शाखेवरून भाजप सेनेचा वाद, पालिकेच्या जागेवर शिंदे गटाचं अतिक्रमण, भाजप आमदार संजय केळकर यांचा विरोध. ठाण्यात भाजप आणि शिंदे गटातील धुसफूस सुरू असतानाच आता कंटेनर शाखेमुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. ठाणे शहरातील धर्मवीर नगर या भागात हा कंटेनर उभा असून कंटेनरवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा फोटो आणि भगवा झेंडा लावण्यात आलाय.
राज्यामध्ये shivsena आणि भाजप यांचं एकत्र सरकार असताना दुसरीकडे मात्र ठाण्यामध्ये एका कंटेनरच्या शाखेवरनं भविष्यामध्ये सेना आणि भाजप एकत्र येऊ शकते. राज्याचे मुख्यमंत्री असणारे eknathshinde यांनी यापूर्वी देखील अशा प्रकारचं स्टेटमेंट केलं होतं की कंटेनरची शाखा कुठे नसेल, परंतु ही जी कंटेनर शाखा आहे ही नाकापेक्षा मोती जड झाली आहे, अशा प्रकारचं ठाण्यातले भाजपचे आमदार संजय केळकर यांनी सांगितलं होतं.
यावरून भाजप आमदार संजय केळकर यांनी पालिका अधिकाऱ्यांना चांगलंच सुनावलंय. या सर्व वादानंतर शिंदे गटाचे आमदार यांनी कंटेनर हटवण्याची तयारी दाखवली आहे.
मला याच्यामध्ये अतिक्रमण होण्याचा धोका वाटतोय. त्या ठिकाणी महापालिकेने त्याच्यावर लक्ष वेधल्यानंतर त्या ठिकाणी त्याला छोटं कंपाऊंड टाकलं आणि त्याच्यावर बोर्ड देखील लिहिला. हा अशा प्रकारचा बोर्ड देखील त्यांनी त्याच्यामध्ये हे केलेला लिहिलेला आहे की ही जागा जी आहे ती महापालिकेची आहे आणि यामध्ये कोणीही अतिक्रमण करता कामा नये वगैरे वगैरे वगैरे. आता हा बोर्ड लिहिलेला आहे, आजही तो आहे. आणि त्या ठिकाणी अचानक 24 तारखेला कंटेनर त्या ठिकाणी एक येऊन पडला.
ज्या ठिकाणी जागा नसतात त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम करण्यापेक्षा जर काही ठिकाणी ह्या कंटेनरच्या शाखा लोकांच्या सेवेकरता उपलब्ध केल्या तर त्या चुकीचं काय आहे असं मी म्हणणार नाही. त्याचा फुकट मोठा गाजावाजा करायची गरज नाही.
भाजप आमदार संजय केळकर यांच्या मतदारसंघातील मध्यवर्ती भागात ही शाखा उभी आहे. कंटेनर उभा असलेली संबंधित जागा क्लस्टर प्रकल्पासाठी आरक्षित आहे. संबंधित जागेवर अतिक्रमण होऊ नये यासाठी संजय केळकर यांनी महापालिकेसोबत पत्रव्यवहार केला होता. तरी 2 दिवसांपूर्वी या जागेवर शिंदे गटानं कंटेनर उभा केला. यानंतर संजय केळकर यांनी कंटेनर शाखा लावणाऱ्यांविरोधात कारवाईची मागणी केली आहे. शिंदे गटानं तुर्तास कंटेनर शाखा हटवण्याची तयारी दाखवली आहे. मात्र येत्या काळात भाजप आणि शिंदे सेनेतला सुप्त वाद आणखी उफाळून येण्याची चिन्ह आहेत. विकास काटे.